नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवीन जाहिराती पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनची क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज केंद्रीय गुप्तचर विभागात 455 जागांसाठी ड्रायव्हर पदासाठी भरती निघालेली आहे. पदाचे नाव आहे Security Assistant Motor Transport, SAMT. एकूण पदसंख्या आहे 455. ही पूर्ण सेंट्रल Government Job आहे व पूर्णपणे ऑल ओव्हर इंडियासाठी रिक्रुटमेंट निघालेली आहे. सदर भरतीसाठी शैक्षणिक पात्रता ही 10वी उत्तीर्ण उमेदवार कोणताही अर्ज करू शकतो. त्याचबरोबर त्याच्यासोबत त्याच्याकडे वाहन चालन परवाना, लाईट मोटर व्हेकल म्हणजे LMV आवश्यक आहे व त्याचा एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. असे ज्यांच्याकडे पण तुम्ही LMV licence आहे, ते सर्व उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. सदर भरतीसाठी वयोमर्यादा ही 28 सप्टेंबर 2025 रोजी. ओपन कॅटेगरीसाठी उमेदवाराचे वय हे 18 ते 27 वर्ष आवश्यक आहे. SC STसाठी 5 वर्षाची सूट आहे व OBCसाठी 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. सदर भरतीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला जनरल, OBC, EWS या पदासाठी 650 रुपये परीक्षा फी आहे व SC, ST, ex serviceman व महिलांसाठी 550 रुपये आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ची शेवटची तारीख आहे 28 सप्टेंबर 2025 रोजी. तुम्हाला त्याच्यापूर्वी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्यानंतर त्याची प्रोसिजर, तुम्हाला प्रथमतः फॉर्म सबमिट करायचा आहे. नंतर तुमची एक्झाम होणार आहे, नंतर ड्रायव्हिंग टेस्ट होणार आहे, त्याच्यानंतर तुमचं सिलेक्शन, मेडिकल होऊन त्याच्यानंतर तुमचे सिलेक्शन होणार आहे. ऑनलाईन सदर जाहिरातीविषयी सविस्तर माहिती घेण्यासाठी तुम्हाला खाली गुगल ड्राईव्ह लिंक आहे. त्या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर भरतीविषयी जाहिरात पाहायला भेटेल. ती पाहूनच तुम्ही तुमची पात्रता व सर्व पाहून तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला cdn.digialm.com e form compress HTML 125895554 index HTML या वेबसाईटला जायचं आहे व तिथं तुम्हाला सविस्तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सविस्तर साईट आहे, ते रजिस्ट्रेशन करायचं आहे व नंतर ऑनलाईन लॉग इन करून तुम्हाला पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे व तुमचे डॉक्युमेंट अपलोड करून तुमचा फोटो, साईन अपलोड करून फॉर्म सबमिट करायचा. ही पूर्णपणे प्रोसिजर आहे. सदर भरती ही एक सेंट्रल गव्हर्नमेंट अंडरमध्ये आहे व खूपच चांगल्या प्रकारे जॉब आहे व ज्यांचे पण लायसन आहे, त्यांनी सर्व उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा व चॅनलला नक्की लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.